सुप्रिया ताई सस्नेह नमस्कार आज मन अगदी बदलापूरच्या घटनेनंतर तू जे काही म्हटलं ते ऐकून हृदय पिळवटून गेलं बदलापूरच्या क्रूर कृत्यानंतर तुझा अनावर झालेला संताप बघवत नव्हता ताई तू स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलीस सुरक्षा परत करण्याचा निर्णय घेतला ही माझी काढून द्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेखीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी तुझा सात्विक संताप अनावर होताना मी टीव्हीवर बघितलं पण त्याच टीव्हीवर तासाभरात तुझा आणि बलात्काराचा आरोपी असलेला मेहबूब शेखचा एकत्र फोटो बघितला ताई एका क्षणात हृदय पिळवटून गेलं ताई हा तोच मेहबूब आहे ना ज्यानं माझ्या एका लाडक्या बहिणीचा छळ केला तिच्यावर हात टाकला ताई माझ्या लाडक्या बहिणीचा बलात्कार करणारा मेहबूब तुझ्या पक्षाचा युवक प्रदेशाध्यक्ष झाला ग ताई तुझं सरकार असताना या मेहबूबवर साधा गुन्हा दाखल करता आला नाही का आणि आता मात्र तू तितके गुन्हे अंगावर घ्यायला तयार झालीस ताई मध्यंतरी दिशा सॅलियन नावाच्या माझ्या बहिणीची हत्या झाली तेव्हा तुझं सरकार होत ना दिशाचा बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप झाला पण ताई त्यावेळी तुझ्या डोळ्यात मला एक टिपूसही दिसला नाही तुझ्या लाडक्या भावाचा मुलगा त्यात होता अशी चर्चा आहे म्हणून तू माझ्या दिशाला दोन मिनिटांचं मौन बाळगून साधी श्रद्धांजली वाहिली नाहीस बदलापूरच्या घटनेसाठी हजार गुन्हे अंगावर घ्यायला तयार असलेली माझी सुप्रिया ताई आणि दिशा सॅलियन प्रकरणी तोंडाला कुलूप लावून बसलेली सुप्रिया ताई एकच आहे का हा प्रश्न पडतो ग ताई काल इन्स्टावर रील बघताना संजय राव आणि तू हातात हात घालून डान्स करतानाचा व्हिडिओ बघितला ताई हा तोच आहे ना ज्यानं माझी लाडकी बहीण स्वप्ना पाटकरचा छळ केला आई बहिणीवरून शिव्या दिल्या एवढं करूनही स्वप्ना घाबरली नाही म्हणून तिला महिनाभर खोट्या केस मध्ये तुरुंगात डांबलं ताई मला वाटलं जो हात हातात घेऊन तू संजय राऊ सोबत डान्स करतेस त्याच हातानं तू त्याच्या कानाखाली जाळ काढशील पण कसलं काय तुला फक्त राजकीय सोयीच्या गुन्हेगारात रस आहे ताई ना तू मेहबूब विरोधात महाराष्ट्र बंद पुकारला ना दिशा सॅलियनला न्याय द्या म्हणून ट्विट केलं माझ्या लाडक्या स्वप्ना पाटकरला सुरक्षा मिळावी म्हणून तुझी सुरक्षा नाकारली सुप्रिया ताई आम्ही पवार साहेबांच्या पोटात एक आणि ओठावर दुसरं असतं असं ऐकलं होत पण आता तू ही माझ्यासारख्या निर्बल पीडित असहाय्य लाडक्या बहिणीबद्दल तेच वागताना बघून मन सुन्न झालंय याच भावना तुझ्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून हे पत्र लिहिलंय मेहबूब संजय राऊत यांच्या गराड्यातून वेळ मिळाला तर नक्की वाच तुझीच लाडकी बहीण